gadhinglaj नगरपालिका निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आपण पाहतोय गडहिंग्लज शहरामध्ये सर्वत्र डिजिटल लावताना दिसत आहे, शुभेच्छा देताना दिसत आहेत. आणि आपण पाहिलं तर या सर्व डिजिटल बोर्डामध्ये चर्चा फक्त राहिलेली आहे ती मांगलेवाडी चौकात जे डिजिटल लावलेले आहेत, प्रभाग क्रमांक 3 मधून अमर मांगले आणि सुजाता मांगले ज्या निवडून आलेले आहेत त्यांचे डिजिटल फलक हे अगदी इथे लक्षवेधी दिसत आहेत. यांची ही चर्चा होताना या चौकात दिसत आहे. कारण हे तसंच आहे मित्रांनो, कारण मोठी कमान इथे करून लावलेली आहे, याशिवाय 8 ते 10 बोर्ड लावलेले आहेत. हे मित्र परिवार, हितचिंतक आणि काही तरुण मंडळ जे आहे, साई तरुण मंडळ असेल किंवा या प्रभाग 3 मधली जी काही मंडळ आहेत त्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अमर मांगले आणि सुजाता मांगले यांच्या प्रेमाखातीर ही लावलेली डिजिटल बोर्ड आहे. तर कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत गेले काही दिवस म्हणजेच निवडणूक लागल्यापासून जे अमर मांगले आणि सुजाता मांगलेसाठी किंवा त्यांना निवडून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत आहेत ते कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, गडहिंग्लज शहरामध्ये सगळीकडे डिजिटल बोर्ड लावले आहेत, जे नगरसेवक निवडून आलेले आहेत, पण चर्चा फक्त गडहिंग्लजमध्ये मांगलेवाडी चौकात जे डिजिटल बोर्ड लावले, 8-10 बोर्ड आणि एक कमान लावली, त्याची चर्चा आहे. काय सांगाल या चर्चेबद्दल आणि तुम्ही हे डिजिटल बोर्ड लावलाय?
विरोधी पक्ष काय म्हणत होते की मागल्या निवडणूक ही म्हणजे काट्याची होणार, कारण काटे बिट्याची काय नाही, आपली निवडणूक ही वन साइड होती. घासून नाही ढासून आलेले आहे आपले दोन्ही नगरसेवक. प्रभाग क्रमांक 3 मधल्या लोकांनी प्रेमाखातीर ही सगळे डिजिटल लावलेले आहेत पूर्ण, आणि लोकांनी भरभरून प्रेम दिले आहे. 550 मतांनी आपली उच्चांकी मतांनी आलेले आहेत आपल्या दोन्ही सीटा. तुम्ही बघत आहे इथून तिथून सगळीकडे डिजिटल, अजून भरपूर डिजिटल आपले लागायचे आहेत प्रभागामध्ये, त्यामुळे चर्चा तर होणारच.
जेव्हा आम्ही निवडणुकीचा फॉर्म भरला त्याचवेळी आमचा विजय हा निश्चित होता. आता चर्चा चालू आहे आमच्या प्रभाग नंबर 3 मांगलेवाडी या चौकातली सर्व डिजिटल आमच्या इथं कमीत कमी 10 डिजिटल फलक लावलेले आहेत. त्याचबरोबर 40 फुटी सर्वात मोठी गडहिंग्लजमधील कमान लावलेले आहे. प्रभाग नंबर 3चे आमच्या हक्काचे माणसं अमरदादा मांगले, सुजाता वहिनी मांगले आणि आमचे gadhinglaj शहराचे नगराध्यक्ष यांचे सहर्ष अभिनंदन. मांगलेवाडीतील बोर्डाची चर्चा ही गडहिंग्लजभर चालू आहे आणि ही चर्चा ह्याच्यापेक्षा जास्त चर्चा होणार आता इथून पुढे.
गडहिंग्लजमध्ये सगळ्यात मोठी आणि 40 फुटाची कमान साई तरुण मंडळाकडून लावण्यात आलेली आहे. त्याच्या मागं कारण आहेत, कारण साहेबांनी इथल्या प्रभाग 3 क्रमांक मधल्या सगळ्या मंडळांना जे लागेल ती मदत त्यांनी दिलेली आहे. आणि हे पहिल्यापासून आहे, आत्ता नाही, इलेक्शन आलंय म्हणून कधी त्यांनी असं मदत केलो आणि मोठं बोललो असलं कधीही नाही. त्यानंतर जी त्यांच्याकडून मदत होईल ती त्यांनी मंडळासाठी केलेली आहे. म्हणून आमचं साहेबांवर प्रेम आहे आणि म्हणून आम्ही एवढी मोठी कमानी लावल्या. अजून इथं डिजिटल लागणार आहेत, आता हे लागल्या तुम्ही बघू शकता आणि लोकांवरचं प्रेम तुम्हाला दिसते इथं.
अमर मांगले आणि सुजाता मांगले हे नगरसेवक झालेले आहेत. त्यांच्या शुभेच्छेसाठी आम्ही भरपूर बोर्ड लावलेले आहेत इथे, कारण की त्यांनी भरपूर तशी कामं केलेली आहेत आणि इथून पुढे बी भरपूर कामं करतील, त्यासाठी आम्ही हे शुभेच्छेचे बोर्ड लावलेले आहे सर्व.
कार्यकर्त्यांच्या मध्ये अजून देखील उत्साह आहे. Amar Mangale, Sujata Mangale यांना शुभेच्छा देण्यासाठी हे डिजिटल बोर्ड लावलेले आहेत. gadhinglaj शहरामध्ये डिजिटल जरी लावले असतील तरी या डिजिटल जे लावलेले आहेत किंवा इथली कमान जी उभा केलेली त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. म्हणजे 40 बाय 20ची कमान आहे. त्यानंतर डिजिटल हे खूप मोठे आहे, त्यात मार्मिक इथे शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीची इथे डिजिटल बोर्ड लावल्यामुळे हा चौक जो आहे हा चौक शहरामध्ये चर्चेत आलेला आहे. म्हणूनच या मांगलेवाडी चौकाची आणि प्रभाग 3 मधील या दोन्ही उमेदवारांची आणि ज्यांनी बोर्ड लावले त्यांची चर्चा होताना या gadhinglaj शहरामध्ये दिसत आहे. gadhinglaj live today marathi nitin more.